सर्वात मोठी बातमी घडामोडी पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांचा सर्वात मोठा दावा. लोकसभा निवडणुकीत आरपीआयने 2 जागा मागितल्या होत्या, मात्र त्यांना त्या मिळाल्या नाहीत. विधानसभेच्या निवडणुकीतही आरपीआयला एक देखील जागा मिळाली नाही. त्यानंतर विधानपरिषदेमध्येही एकही जागा त्यांच्या पक्षाला मिळाली नाही. त्यामुळे रामदास आठवले यांनी नाराजी व्यक्त केली होती. त्यानंतर आता पुन्हा एकदा रामदास आठवले यांनी महायुतीवर नाराजी बोलून दाखवत खंत व्यक्त केली आहे. महायुती सरकारमध्ये आरपीआयला एकही मंत्रिपद न मिळाल्यामुळे त्यांनी ही नाराजी व्यक्त केली आहे. तसेच आता महायुतीच्या काळात आमच्या पक्षाला सत्ता मिळत नाही, मात्र शरद पवारांच्या काळात काँग्रेसच्या आघाडीबरोबर असताना आमच्या पक्षाला सत्ता मिळायची असं म्हणत महायुतीमध्ये आमच्यावर अन्याय होत असल्याचं रामदास आठवले यांनी आज माध्यमांशी बोलताना म्हटलं आहे. आज आमची अडचण अशी आहे की आता मला एक मंत्रिपद मिळालेलं आहे, पण माझ्या पक्षाचा एकही खासदार किंवा आमदार नाही. तरीही माझ्या पक्षाची जी काही छोटी मोठी ताकद आहे हे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना माहिती आहे. त्यामुळे मला 3 वेळा त्यांनी मंत्रिमंडळात घेतलं, मात्र आमच्या पक्षातील बाकीच्या लोकांना काही मिळत नाही. दिल्लीतही काही पद मिळत नाही आणि महाराष्ट्रात नाही, असं रामदास आठवले यांनी म्हटलं आहे.